तर आपल्या चाऱ्या प्रकारातला पन्नास टक्के चारा हा आपण एकदल वापरतो, ज्यामध्ये जास्तीत जास्त रेड नेपियर वापरतो. दुसरा जो पन्नास टक्के येतो त्याच्यामध्ये आपण चार ते पाच प्रकारचे चारा वापरतो, ज्यामध्ये शेवरी आहे. तुम्ही पाहू शकता हा शेवरीचा प्लॉट आहे पूर्ण. हाही मल्टी कटिंग आहे. आपल्याला मोस्टली नॉलेज नसतं ह्याच्यातलं की आपण शेवरी फक्त बांधाच्या कडेने कुठंतरी करतो आणि तो म्हणतो की आपण तो शेळ्यांसाठी वापरले जाते. असं न करता एक छान उत्कृष्ट प्रकारचा तुम्ही शेवरीचा चारा प्लॉट करू शकता. जसं तुम्ही पाहताय तीन फुटाची सरी आहे आणि एकदम दाट बियाणं टाकून हा प्लॉट घेतला. हाही सात ते आठ वर्षे ह्या प्लॉटला काही होत नाही. सरीमध्ये इतकं अंतर ठेवलंय की त्याच्यामध्ये आपण तणनाशक वगैरे मारू शकतो. त्याचप्रमाणे ह्या झाडाचे जास्त दिवस चालणार आहे, त्यामुळं कटिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की ते बरंचसं वाढून द्यायचं नाही आपल्याला. आपल्याला जिथून कट करण्यासाठी सोपं पडेल तिथं ह्या झाडाची सेटिंग करायची. आमच्या इथं तीन फुटावरती ह्याची सेटिंग असते, तीन फुटाच्या वरती आपण कट करतो. नेक्स्ट टाइमचा चारा पण कट करायचा आपल्याला जास्त त्रास होऊ नये. तीन फुटाच्या खाली जर आपण कटिंग केली तर काय होईल की जसं तुम्हाला सांगितलं मी मधून तणनाशक मारतो, लेबर वाचते, त्याच्यामुळे शंभर रुपयामध्ये माझं सगळं गवत ह्यातलं जळून जातं. ते जर खाली कटिंग केलं तर आपल्याला तणनाशक वापरता येणार नाही. त्यासाठी तीन फुटावरती मिनिमम तुमचं सेटिंग झालं पाहिजे झाडाचं. सहा ते सात वर्ष तुम्हाला व्यवस्थित चारा मिळू शकतो. नेक्स्ट प्लॉट आपण हातग्याचा बघूया. तर द्विदलमधला दुसरा पार्ट आपला हा हादगा. हादग्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि माझ्या माहितीप्रमाणे मीही गुगलवरती वाचले सव्वीस टक्के प्रोटीन. माझ्या आत्तापर्यंतच्या वाचण्या ऐकण्यामध्ये ह्या प्रमाणातलं प्रोटीन हिरव्या चाऱ्यामध्ये कोणत्या दाखवलं नव्हतं. मी एवढं मुबलक प्रमाणात, हा दोन वर्षाचा प्लॉट आहे. जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की सेटिंग करताना ह्याच्यामध्ये थोडीशी चूक झाली, त्यामुळे आता इथपर्यंत थोडंसं उंचीवरती कट करावं लागतं. पहिलं जास्त उंचीवरती सेटिंग केल्यामुळं जास्तीत जास्त तीन फुटापर्यंत तुम्ही त्याचं सेटिंग करून म्हणजे खालून पण औषध मारू शकता, प्लस चारा कट करायला पण जास्त त्रास होत नाही. त्याच प्रकारचा हा हादगा आपल्याला खूप पोषक, खूप आवडीने खाणारा चारा आहे शेळ्या. दोन वर्षाचा प्लॉट आहे. कोणताही ह्याच्या व्यतिरिक्त तणनाशक मारायच्या व्यतिरिक्त कोणताही अतिरिक्त खर्च नाही. साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाला कटिंगला येतो. आता बऱ्यापैकी प्लॉट कटिंगला झालेला आहे आपला.
त्यातला तिसरा प्रकार आहे शेवगा. आपला चारा प्लॉट जरासा लांब आहे, आपण इथूनच दाखवूया. त्याचाही चारा म्हणून आपण उपयोग करतो. आणि ह्या जे सर्व गोष्टी सांगतोय मी तुम्हाला, हे पूर्ण सगळ्याही कुट्टी मशनीमध्ये बारीक करून वापरल्या जातात. ना की ते बिलकुल असं केलं जात नाही की ते अख्खं अख्खं टाकलंय, फांद्या अख्ख्या टाकल्यात, असं कधीच केलं जात नाही माझ्याकडे तरी. सगळे कुट्टी करून चारा वापरला जातो. तो एकदल आणि हा दुईदल दोन्ही मिक्स करून वापरला जातो. शेवग्यामध्ये जसे माणसाला फायदे आहेत तसे शेळ्यांना फायदे आहेत. व्हिटॅमिन ए, डी थ्री मुबलक प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे कॅल्शियम, फॉस्फरस पण हे चांगल्या प्रमाणात असतं. आणि खरं एक्झॅक्टली जी शेळी बनली आहे ना, नैसर्गिक डेव्हलप झाली, ते ह्या प्रकारच्या चाऱ्यावरती. तीन नंबरचा चारा आपण आता दशरथ घास पाहूया.